नमस्कार, एक लेटेस्ट अपडेट आहे. NMCनं एक नोटीस रिलीज केलेली आहे आणि या नोटीसमध्ये जवळपास 19 पेजेस आहे. हे जे PDF आहे तर हे PDF तुम्हाला NMCच्या वेबसाईटवर मिळेल. बघा, या PDFमध्ये जवळपास 170 मेडिकल कॉलेजचा अपडेट देण्यात आलेलं आहे. बघूया सविस्तर या व्हिडिओमध्ये की नेमका कोणता अपडेट NMCनं दिलेलं आहे. सुरुवातीला जर आपण PDF बघायला गेलो तर या PDFला 19 पेजेस आहेत आणि जर आपण फर्स्ट पेज जर बघितलं तर 19 पेजेसपैकी पहिलं जे पेज आहे तर ते फक्त इन्फॉर्मेशनचं आहे. पब्लिक नोटीस आहे, सब्जेक्ट आहे processing of application for establishment of new medical colleges and increase of MBBS seats. जे नवीन MBBS college येणार आहेत, जसं की आपण मागंसुद्धा व्हिडिओ बनवलेला होता आणि हे जे आता नवीन MBBS college येणार आहे आणि काही सीट्स वाढणार आहे, तर हे अगोदर आपण बघितलेलं, तर त्या संबंधीचं एक लेटेस्ट नोटीस परत एकदा NMCनं त्या ठिकाणी काढलेलं आपल्याला दिसतं. या नोटीसमध्ये फर्स्ट जे पेज आहे तर त्यामध्ये दिलेलं दिसतं की 170 कॉलेजबद्दल हे अपडेट आहे आणि या 170 कॉलेजपैकी या ॲप्लिकेशन जे काय कॉलेजने दिलेले असतील तर त्याबद्दल प्रोसेसिंग सध्या NMC करत आहे. थोडक्यात प्रोसिजर सुरू झालेली आहे मित्रांनो आणि जे समजा आपले नवीन MBBS college सुरू होणार आहेत पूर्ण भारतामध्ये, तर त्याबद्दलचं हे एक अपडेटेड नोटीस आहे. बघूया, सुरुवातीला जर तुम्ही सेकंड नंबरचा पेज जर बघायला गेलात तर ऑफिस ऑर्डर आहे 112 कॉलेजेस संबंधी आणि हे जे 112 कॉलेजेस आहेत तर हे नवीन मेडिकल कॉलेजेस आहेत. या ठिकाणी तुम्हाला सगळं दिसतंय की 112 कॉलेजेस आणि हे सर्व जे कॉलेजेस आहेत तर हे न्यू मेडिकल कॉलेजेस आहेत, वरतीच तुम्हाला दिसतंय. ठीक आहे, आता यामध्ये नेमके कोणकोणते कॉलेजेस आहेत आणि या PDFमध्ये नेमकं काय दिलेलं आहे. सुरुवातीला तुम्हाला दिसेल सिरियल नंबर. ओके, सिरियल नंबरच्या बाजूला कॉलेजचं नाव आहे, नंतर आहे ॲप्लिकेशन ID, जे ॲप्लिकेशन या कॉलेजने सबमिट केलेलं होतं ॲप्लिकेशन ID आहे आणि ॲप्लिकेशन IDच्या नंतर आपल्याला दिसतोय कोर्सचं नेम आणि type of application. Type of application आहे की नवीन कॉलेजचं स्थापना, यासाठी हे ॲप्लिकेशन दिलेलं दिसतं आणि या ॲप्लिकेशनवर सध्या प्रोसेस NMC करतंय, तर त्यामुळं ही एक अपडेटेड नोटीस. बघा, सुरुवातीचं जे कॉलेज आहे तर ते आहे Delhi institute of medical science आणि हे दिल्लीचं मेडिकल कॉलेज. सेकंड नंबरचं जे कॉलेज आहे तर हे सिहोर MPमध्ये येणारं कॉलेज आहे आणि हे सर्व जे अपडेट आहेत तर हे एका नवीन व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बनवूया की नेमके कोणत्या स्टेटमधले किती कॉलेजेस या PDFमध्ये आहेत, तर त्यासाठी आपण उद्या एक नवीन अपडेटेड व्हिडिओ बनवूया. हा एक थोडक्यात शॉर्ट व्हिडिओ की ज्या ठिकाणी फक्त आपल्याला माहिती होईल की जे नवीन MBBS येणारे कॉलेजेस आहेत आणि इन्क्रीज ऑफ सीट्स आहेत, तर यासंबंधी NMCनं एक लेटेस्ट अपडेट या ठिकाणी काढलेलं आपल्याला दिसतं. बघा, जर आपण याला स्क्रोल करत घेतलं तर जवळपास 9-10 जे पेजेस आहेत, 11-12पर्यंत आलो आहे आपण, सध्या 15पर्यंत आलो आहे आणि हे 14पर्यंत 16पर्यंत जे पेजेस आहेत तर ते नवीन MBBS कॉलेजचं इस्टॅब्लिशमेंट आपल्याला दिसतं. आता जे पुढचं पेज आहे 16पासून समोरचं तर ते थोडं वेगळं दिसतं. बघा, ऑफिस ऑर्डर 58 कॉलेज संबंधी आणि हे नवीन कॉलेजेस नाहीत, तर जे अगोदरचे जुने कॉलेज आहेत तर त्यामध्ये इन्क्रीज होणार आहेत सीट्स. तर असे 58 कॉलेजेस की जे या PDFमध्ये दिलेले दिसतात. आता सुरुवातीला तर तुम्हाला फरीदाबादचं कॉलेज दिसतंय, परत एकदा फरीदाबादचं कॉलेज दिसतंय. तर यामध्ये महाराष्ट्राचे नेमके किती कॉलेजेस आहेत सविस्तर याचा विचार आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये करतोय. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करा. सध्या जर तुम्ही जानेफळ ऑफिसला सहज मार्गदर्शनासाठी चर्चेसाठी जर येणार असाल तर नक्कीच येऊ शकता. व्हॉट्सअपला एक मेसेज करा, मी सध्या ऑफिसला असतो तर त्यामुळं चर्चा सविस्तर होऊ शकते, कारण सध्या neetची एक्झाम व्हायची बाकी आहे. पालकांची जी सध्या आता मानसिकता आहे, neetची एक्झाम झाल्याच्यानंतर थोडी चेंज होते, त्यावेळेस गर्दी जास्त वाढते परत. आता सध्या थोडी गर्दी कमी असते, त्यामुळे चर्चेला वेळ मिळतो. तुम्ही नक्कीच आता जर तुम्हाला यायचं असेल तर एक व्हॉट्सअपला मेसेज करून नक्की तुम्ही ऑफिसला येऊ शकता. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.